शाबास शाबास. सोनिया. तेरे बिन मेहंदी ना मर जाना सोनिया. श्री गजानन
महाराज.
मंडळी, प्रथमतः या शक्तीवाल्या शाहिरा तेजल पवार यांनी उत्तर दिलेलं आहे मातंग ऋषी आणि हत्ती. साफ चुकीचं उत्तर आहे, कारण मला वाटतं तिचं हत्तीसारखं शरीर आहे, त्यामुळे तिला हत्ती आठवलाय. तिचं शरीरच हत्तीसारखं आहे, नाही का? काहीतरीच नुसती बडबड हो, लोक कंटाळले अक्षरशः. मला आतमध्ये येऊन बाबा सांगायला लागले, बुवा काहीतरी सुंदर गाणी सादर करा. हे भगभग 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 नुसती गाणी सादर केली काय? आणि इथं पंच बसलेले आहेत, गाण्याचा नाही पत्ता, नुसती बडबड बडबड करायची. एक अंतरा सादर करायचा, बाकी यांची लायकी नाही. तेजल पवार या शक्तितुऱ्यामध्ये शाहिरा कमी आहेत म्हणून तिला डिमांड आहे.
नाही तर अजिबात तुला किंमत नसती. ते एक म्हण आहे नाही का, टिंब टिंबची नाही गती आणि नाव माझं सभापती. तुम्हाला समजलं असेल नाही का, टिंब टिंबची नाही गती आणि नाव माझं सभापती, यातली गत आहे. काय आहे किंमत तिला? सूर कळतो का, तार कळतो का? चाराण्याची गायकी नाही हिची. आणि मानधन मात्र मागायला पुढे पुढे असतात नाही का. आम्ही जी एक आलाप मारू ना, राधा खोड्यांची जी मी आलाप मारली बाबा, ती जर आलाप हिने मारली ना, घासून घासून लाल होईल हिची. आ आ आ तुझी लायकी आहे का अशा आलापी गायच्या? अरे आम्ही भजनी बुवा आहोत, भजन सुद्धा सुंदर सादर करतो. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, अरे त्या तीन नावाचं किंमत काय तुला माहित आहे का? किंमतच नाही ना हिला कळत, म्हणून ती लागली रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हिला खेळ वाटला नाही का, रामकृष्ण आणि हरी या तीन नावांचा खेळ वाटला. या पद्धतीमध्ये तिने रामकृष्ण हरी नावं सादर केली. आणि मी कधी म्हटलो, ही स्वतःला स्वतः वाघीण म्हटली, मी स्वतःला रेडा म्हटलो नाही, नाही का? मला रेडा म्हणायची गरज काय? तू स्वतःला वाघीण म्हटली म्हणून मी बोललो. तुझ्या घरात काय वाघ घुसला होता, तू वाघीण जन्माला आलीस. आणि नंतर काहीतरी म्हणते ही हंडीचा वास. अरे तुझ्यासारखी गवळ नसली तर कोणी येईल हंडीचा वास घ्यायला? बघू आपण केस कुठं कुठं आहेत. बाईनीच विषय काढला की ह्याची कुठं कुठं केस आहेत ती मला माहिती आहेत, म्हणून मी बोललो नाही का. म्हणजे आमचे संबंध किती दृढ आहेत. माझं पुरं शरीर जर हिला माहिती असेल तर एक जगा वेगळं आमचं नातं आहे, यात काही शंका नाही. पुन्हा बाई म्हणते पेटी वाजवणे. मी जर पहिल्या बारीला जी गाणी घेतली आणि दुसऱ्या बारीला पण गाणी घेईन, ती गाणी तू स्टेजवर यायचं, तुझ्या समोर जर नाही वाजवली तर माझं आजचं मानधन तुला देईन. आणि तू गायलेली गाणी तू वाजवून दाखवायची, आणि जर नाही दाखवलीस तर आजचं तुझं मानधन तू मला द्यायचं. आहे का कबूल? ये समोर ये बाई, तुला माझं खुल्लं चॅलेंज आहे. मी गायलेली गाणी मी तुझ्या समोर पेटीवर वाजवून दाखवेन, ती पण अंतरा सकट आणि ध्रुवपदा सकट. नाही वाजवली तर माझं सगळं मानधन तुला देईन, अन्यथा तू मला द्यायचं. कबूल आहे का? ये 5 मिनिटात वाट बघतोय तुझी.
विचारा तिला कबूल आहे का? भजनी बुवा आहे मी, त्यामुळे विषयच नाही बाबा. बोलवा तिला, मला नको, आयोजकांना विडाच नको घेऊ, मला पण नको देऊ, पण मी नाही वाजवली तर माझं मानधन मात्र नक्की तुला देईन. तुझं मानधन मला नको, आयोजकांकडून काय तुला सत्कार भेटले, गौरव पुरस्कार तो घे आणि गप निघून जा, त्यात समाधान मान. पुन्हा बाई म्हणतोय गणाला काट कधी असते का शक्तितुऱ्यामध्ये? गणाला काट देते. शक्तितुऱ्यामध्ये गवळणीलाही, तुरेवाल्यांच्या गवळणीलाही काट द्यायची नसते. जे मी पद गायलीत ना त्या पदाला काट दे ना. बाईनी नुसती बडबड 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 बडबड, कारी काय आहे, नाचता येईन अंगण वाकडं यातली गत आहे. शक्तितुऱ्यातल्या नामवंत शाहीराज आहेत, त्यांनी बाजूला झाल्यात म्हणून हिला किंमत आली. पूनम आगरकर असतील, संगीता पांचाळ असतील, नामवंत सुंदर गायिका, गोड गळ्याच्या गायिका त्या बाजूला झाल्यात म्हणून यांना किंमत आलेली आहे. असू दे, आपण सुंदर सुंदर गाणी सादर करणार आहोत. अरे चहा पिण्याची मजा त्या कपानी बशीत आहे, आणि झोपण्याची मजा चादरानी उशीत आहे. चहा पिण्याची मजा त्या कपानी बशीत आहे, आणि झोपण्याची मजा त्या चादरानी उशीत आहे. एका बाईची जागा तिच्या नवऱ्याच्या कुशीत आहे. अरे एका बाईची जागा तिच्या नवऱ्याच्या कुशीत आहे, आणि एका संगती दोन दोन घेण्याची ताकद या काळ्या म्हशीत आहे. अग अग म्हशी तोर जाऊ नकोशी, गळ्याशी आली तुझ्या ग फाशी. जाऊ नको लांब इथेच थांब, तुझं ढुंगान झालंय जाम. दोघा दोघांनी करून काम. ए तेज महिषासुराचं शास्त्र आहे. ज्यावेळी म्हशीला रंभ आणि करंब दोन असुर भोग देतात आणि त्यावेळी महिषासुर नावाचा दैत्य जन्माला येतो. या शास्त्रावर गीत आहे. दोघा दोघांनी करून काम, अग काढलाय तुझा ग घाम. दोघा दोघांनी करून काम, अग काढलाय तुझा ग घाम.
दोघा दोघांनी करून काम, अग काढलाय तुझा ग घाम. दोघा दोघांनी करून काम, अग काढलाय तुझा ग घाम.
अग ग म्हशी तोरा जाऊ नकोशी, गळ्याशी आली तुझ्या ग फाशी. जाऊ नको लांब इथेच थांब, तुझं ढुंगान झालंय जाम, तुझं ढुंगान झालंय जाम. दोघा दोघांनी करून काम.
दोघा दोघांनी करून काम, दोघा दोघा दोघांनी करून काम, तुझं काढलाय तुझा ग घाम.
दाबो.
दोघा दोघांनी करून काम, अग काढलाय तुझा ग घाम. दोघा दोघांनी करून काम, अग काढलाय तुझा घाम.
अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा. हिची हवा मीच काढून टाकतो. पंक्चर साप, सुपडा साप, स्वप्नील मस्तपैकी देतोय सुपडा साप. सुपडा साफ करण्याची ताकद फक्त माझ्याकडे आहे. अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा. जगन्नाथ बुवा हा करतोय दावान बिंदास तेजलला येऊन लावा पैसे. जगन्नाथ बुवा हा करतोय दावान बिंदास तेजलला येऊन लावा.
करतोय दावान बिंदास तेजलला येऊन लावा. बुवा करतोय दावान बिंदास तेजलला येऊन लावा.
ए जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा. जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा.
जगन्नाथ बुवा सांगतोय दावा लावा.
चलो.
बुवा सांगतोय तेजलला बिंदास लावा.
मंडळी, गाण्यांची फोड जास्त करत बसत नाही, वेळ कमी आहे. शब्द शब्दाकडे असं लक्ष असू द्या. देई ताकद बाईला, ए तेजल, देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय. देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय. अहो बघा या बाईचा हिचा जिओ चोटावर हाय. जिओ चोटावर हो. जिओ, एअरटेल, व्होडाफोन नाही का? मग हिचा टावर कुठला हिला लागतो? जिओ. देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय. देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय. अहो बघा या बाईचा, ए तेजल, अहो बघा या बाईचा हिचा जिओ टावर हाय. अहो बघा या बाईचा हिचा जिओ टावर हाय.
अहो बघा या बाईचा हिचा जिओचा टावर आहे. अहो बघा या बाईचा हिचा जिओचा टावर आहे.
देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय. देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय.
अहो बघा या बाईचा हिचा जिओचा टावर आहे.
शाबास.
अहो बघा या बाईचा हिचा जिओचा टावर आहे. अहो बघा या बाईचा हिचा जिओचा टावर आहे.
शाबास, शाबास, क्या बात है. ए कोणाच्या कोणाच्या ए कोणाच्या?
शाबास शाबास. दोदो कोणाच्या? शाबास. ओ शाबास. मंडळी, सर्वांना माहिती असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे राजकारणी नेते आहेत नाही का? तसं बीडमध्ये पंकजा मुंडे. ज्यावेळी बीजेपीचं सरकार आलं त्यावेळी अनेक आमदारांनी मुख्यमंत्री साहेब फडणवीसांकडे निवेदन ठेवलं की मला मंत्रीपद पाहिजे, हा म्हणतोय मला पाहिजे, तो म्हणतोय मला पाहिजे. परंतु फडणवीस साहेबांनी सांगितलं की नाही, पंकजाचं काम एवढं सुंदर आहे, पंकजाचं काम एवढं सुंदर आहे, त्यामुळे मुख्यमंत्री मी तिलाच करणार, म्हणजे मंत्रीपद तिलाच देणार. म्हणून करून काम फोडलाय घाम, करून काम फोडलाय घाम, अशी ख्याती आहे सुंदर, अशी ख्याती आहे सुंदर. काम केलंय हो केलंय हो, काम केलंय हो केलंय हो, पंकजाने एक नंबर. काम केलंय हो केलंय हो, पंकजाने एक नंबर.
काम केलंय हो केलंय हो पंकजाने नंबर.
शाबास.
काम केलंय हो केलंय हो एक नंबर.
करून काम फोडलाय घाम, करून काम फोडलाय घाम, अशी ख्याती आहे सुंदर, अशी ख्याती आहे सुंदर. काम केलंय हो केलंय हो, पंकजाने एक नंबर.
हो केलंय हो काम केलंय हो केलंय हो एक नंबर. काम केलंय हो केलंय हो पंकजानं एक नंबर.
सोबत राहता रात्रंदिनी, सोबत राहता रात्रंदिनी, नाही सोडली कधी हो संधी.
नाही सोडली कधी हो संधी, नाही सोडली कधी हो संधी.
मंडळी, राजकारणी नेते सोबत रात्रंदिनी असल्यानंतर नाही का कशी संधी सोडतील? समाजसेवा हाच त्यांचा ध्यास असतो. म्हणून सोबत राहता रात्रंदिनी, नाही सोडली कधी हो संधी.
नाही सोडली कधी हो संधी, नाही सोडली कधी हो संधी.
आवड लय आहे भारी, आवड आहे लय भारी, खूपच आहे छंदी.
खूपच आहे संधी, खूपच आहे संधी.
लावून मना प्रत्यक्ष लावून मन प्रत्येक क्षण, हाय बघा नजर, हाय बघा नजर. काम केलंय हो, केलंय हो पंकजाने एक नंबर. काम केलंय हो, केलंय हो पंकजाने एक नंबर.
काम केलंय हो, केलंय हो पंकजाने एक नंबर. काम केलंय हो, केलंय हो पंकजाने एक नंबर. काम
करून काम पडलाय घाम, करून काम पडलाय घाम, अशी ख्याती आहे सुंदर, अशी ख्याती आहे सुंदर. काम केलंय हो, केलंय हो पंकजाने एक नंबर.
काम केलंय हो, केलंय हो पंकजाने एक नंबर. काम केलंय हो, केलंय हो पंकजाने एक नंबर. काम केलंय हो, केलंय हो पंकजाने एक नंबर.
अरे काही पडली बादशाही पडला. एक हे पद घेऊ आणि नंतर शेवटचं पुन्हा देवीचं गीत घेऊ आणि कार्यक्रमाची सांगता करू बाबा. काही पडली बादशाही पडला, जवा तू रूप फुटल्यावर राणी उतानी रडली हो, तेजल राणी उतानी रडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर. राणी उतानी रडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर.
राणी उतानी रडली हो,
माझा गुलाम उठल्यावर.
राणी उतानी रडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर.
काही पडली बादशाही पडला, काही पडली बादशाही पडला, जवा तू रूप फुटल्यावर, जवा तू रूप फुटल्यावर. राणी उतानी रडली हो, माझा गुलाम उठल्यावर.
राणी उतानी रडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर.
कोरा कर करीत होता गुलाम लपून,
होता गुलाम लपून, होता गुलाम लपून.
केला वार त्याने या राणीवर टपून,
या राणीवर टपून, या राणीवर टपून.
अठानी नव्वा कामाची नाही, मेहंदीमध्येच सुटल्यावर, मेहंदीमध्येच सुटल्यावर. राणी उतानी रडली हो, माझा गुलाम उठल्यावर. राणी उतानी रडली हो, माझा गुलाम उठल्यावर.
राणी उतानी रडली हो, माझा गुलाम उठल्यावर. राणी उतानी रडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर. राणी उतानी रडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर. राणी उतानी रडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर.
शाबास हो हो शाबास. मंडळी, आज या ठिकाणी जो सोमजाई मातेचा सोहळा झालेला आहे आणि त्या सोहळ्यासाठी खरोखरच नक्की या मांगवली गावच्या ग्रामस्थांची सुद्धा तेवढं सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून एक शेवटचं गीत सोमजाई आईचं गीत आहे, लक्ष असू द्या. आराध्या सोनाली अमर दसवते बाबांची लाडकी नात हिच्याकडून बुवांच्या आवाजास व नाचणाऱ्या मंडळीस 250 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. शेवटचं गीत सादर करत आहे. अरे होऊन गोळा केला हा सोहळा, होऊन गोळा केला हा सोहळा, आज गर्दी जमली दाट. आई तुझ्या या भक्ताना, आई तुझ्या या भक्ताना तुच दाखविशी गवाट. आई तुझ्या या भक्ताना तुच दाखविशी गवाट.
आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट. आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट.
होऊन गोळा केला हा सोहळा, होऊन गोळा केला हा सोहळा, आज गर्दी जमली दाट. आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखविशी गवाट.
आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट. आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट.
आई सोमजाई तुझी किती वर्णू कीर्ती, महिमा पाहुणी तुझा आनंदली धरती.
महिमा पाहुनी तुझा आनंदली धरती, महिमा पाहुनी तुझा आनंदली धरती.
मायेचा हात तुझा तुझ्या भक्तांवरती, रात्रंदिनी आई सारे तुला जग स्मरती.
रात्रंदिन आई सारे तुला स्मरती, रात्रंदिन आई सारे तुला स्मरती.
जोडी ती कर तुझ्या समोर, जोडी ती कर तुझ्या समोर, आई पाहून तुझा थाट. आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखविशी गवाट, आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखविशी गवाट.
आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट, आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट.
होऊन गोळा केला हा सोहळा, होऊन गोळा केला हा सोहळा, आज गर्दी जमली दाट.
आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट, आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट. आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट, आई तुझ्या या भक्ताना तुझ दाखवशील वाट.
पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाचे आयोजक विजय पाकुर्डे बाबा यांचं मला हे मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल पुन्हा पुन्हा आभार व्यक्त करतोय. आणि आजचा हा कार्यक्रम आज या ठिकाणी मी माझ्या परीने सादर करण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. काय चुकभूल, काही चुकीचे शब्द माझ्या मुखातून आलेले असतील तर ते बाहेर टाका आणि चांगलं काय असेल माझ्याकडून ते आतमध्ये घ्या अशी आपणाकडे विनंती करतो. आपण दिलेलं प्रेम न विसरण्यासारखं आहे. आपण दिलेलं गौरव पुरस्कार रूपी जे बक्षीस आहे, ट्रॉफी आहे, ती अविस्मरणीय आहे माझ्यासाठी. एवढी मोठी ट्रॉफी माझ्या घरामध्ये बाबा अजूनपर्यंत नाही. खूप खूप धन्यवाद देतोय. आपली आठवण आमच्या घरामध्ये नक्कीच शेवटपर्यंत राहणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही, कारण आपण आठवणीचं एक आठवणच माझ्यासोबत दिलेले आहेत. नक्कीच आपलं प्रेम माझ्यावर असंच राहो अशी विनंती करतो आणि सर्व मायबाप जनता जनार्दनाचा आशीर्वाद घेऊन आजचा हा माझा शक्तितुऱ्याचा डबलबारीचा सामना आयोजकांच्या परवानगीने संपला, पंचांच्या परवानगीने, सर्व व्यासपीठाच्या परवानगीने संपला असे जाहीर करतो. गणपती बाप्पा मांगवली गावची ग्रामदेवता सोमजाई मातेचा विजय असो.
मोरया. असो.
कार्यक्रम झाला बहारदार, कार्यक्रम झाला बहारदार, गाणी झाली जोरदार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे तुरेवाले शाहीर जगन्नाथ बुवांचा आभार, जगन्नाथ बुवांचा आभार.